असं सपोर्ट करतो आम्हाला बस. तर विषय असा चाललाय, मी बनवले व्हिडिओ आणि हो मला मागणं चिडवत बसलाय. हा, आणि व्हिडिओमध्ये याला लिहिलं असती ह्यो. हा, तर आता मी आलो दीदीच्या घरी आणि आज आला. बर बरं, आता मी आलो दीदीच्या घरी. आज आलो दीदीच्या घरातलं गणपती बाप्पा आणि पूर्ण प्रॉपर दाखवतो डेकोरेशन कसं काय केलं कसं काय नाही. डेकोरेशनला 3 दिवस लावला यानं. हा, लय लाजर आहे. तर तुम्हाला डेकोरेशन म्हणून कसं वाटते कसं नाही कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करायचं मात्र विसरायचं नाही अजिबात. चला, आणि ह्या पूर्ण डेकोरेशनचं क्रेडिट कोणाला ते माहिती आहे तुम्हाला? ह्याला इथं दिसते का ह्यो? ह्याला ते पूर्ण क्रेडिट. आणि प्लस हे एक एडिटर आहे, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग बिडिटिंग करायचं असलं ना ह्याला कॉन्टॅक्ट करू शकताय. ID नाव काय? होय, ID नाव नाही सांगणार, पूर्ण लाजर ID.
ह्या ठिकाणी आपण जास्त वगैरे काय शूट वगैरे काय केलं नाही, मग आता व्हॉइस ओव्हर करायला असं की असं आपण गणपती आणलो दीदींचं आणि आमचं दर्शन आहे की नाही, इथनं असं गणपती एक घरी घेऊन येतोय.
फोटो घेऊन
घरी आणल्यावर की नाही पहिला बाप्पांची आहे की नाही अशी मस्त म्हणजे आरती तेन करून घेतो.
ह्या इथं पप्पू शेट आहे की नाही, आपलं घरचं गणपती आणल्यात. आम्ही दोघं चाललोय की मंडळाची गणपतीचं डेकोरेशन सामान ते आणणार सगळं. चला पुढे भेटूया आता.
तर ह्या इथे की नाही आपल्याला हमोला की नाही अशी फुलाची गुच्छा तेन येते आणि ही गुच्छा की नाही आपल्याला घेऊन जायचं असते की आपल्या मंडळाकडं. आणि मी लवकर मंडळाकडे येऊन असं फुलाची गुच्छा बिच्छा सगळं देऊन परत घरी येतो.
तर आता मी आले घरी, आपलं जरा घरातलं काम बिम चालू आहे म्हणून काय. आणि आपल्या इथं भेटला आपला सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स.
कसं वाटते आपली व्हिडिओ?
अरे मस्त आहेत, मस्त.
मस्त आहेत, छान आहेत.
मस्त आहेत. हां.
असं सपोर्ट करत जावा आम्हाला बस.
खरं आहे की.
<laughs> असं तुम्ही सपोर्ट केला भरपूर छान वाटते आणि आम्हाला मोटिवेशन होते. आम्ही पुन्हा पुन्हा एक नाही असं नवीन काही क्रिएटिंग व्हिडिओ नवीन असं काय पण बनवू शकते. फक्त आम्हाला काय नाही, एक लाईक कमेंट बास आणि शेअर मात्र एवढंच करा.
सपोर्ट आणि सबस्क्राईब.
हां, सबस्क्राईब पर्सनली सबस्क्राईब नक्की करायचं. चला आता मार्केटला जाणार आहे.
भेटू परत.
भेटू परत नाही, अजून ब्लॉग दिवसभर होणार आहे. संध्याकाळी बोलूया, भेटू परत पण. आता मार्केटला जाणार आहे. मार्केट मी काय आपले व्हिडिओ करायचा टाईम भेटला, जास्त काय तर चांगलं आपलं क्रिएटिव्ह दिसलं की आपण नक्की व्हिडिओ करूया. तर आपल्या मंडळाचे गणपती आणणार आहे, त्या टाईम नक्की आपण मंडळाचे गणपती कसं आणतोय कसं नाही तसं सगळं प्रॉपर मी दाखवूया. चला
फायनली आपल्या पण मंडळाचं गणपतीचं की नाही आगमन झालाच. असे ह्या गाडीमध्ये बसून की नाही गणपती आणतात म्हणून तिथं आम्ही असं पटाकडे सगळं नियोजन लावून ठेवलेलो. मग काय पटाकडे सगळे पोळापडी चालूच. इथं असं बारीकमध्ये की नाही एक सिनेमॅटिक शूट करतो आणि पसंत आलं की लाईक शेअर कमेंट मात्र नक्की करायचं आणि सबस्क्राईब मात्र नक्की करायला लागणार. चला.
तर आजचा व्हिडिओ पसंत आला लाईक शेअर सबस्क्राईब नंतर नक्की करा. आज एवढं जास्त शूट वगैरे काय केलं नाही, कारण की आज इकडे इकडे जास्त पळापळी जास्त झाली, त्यामुळे आपण जास्त शूट वगैरे काय केले नाही आणि व्हॉइस पण थोडंफार जास्त केले आजच्या ब्लॉगमध्ये. आणि पसंत आलं लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आणि आपल्या इंस्टाग्रामला मात्र फॉलो करायला मात्र विसरायचं नाही अजिबात. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.